मिरज तालुक्यातील बेडग येथे तूर चोरीच्या संशयावरून शेतकऱ्यांना पोलिसांची मारहाण. मारहाणीमध्ये श्रीरंग पाटील यांचा मृत्यू, ग्रामस्थांची कारवाईची मागणी. बेडग येथील तूर चोरीच्या संशयावरून शेतकऱ्यांना मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयित म्हणून आणले होते.
मला पोलिसांनी भावाच्या फोनवरून फोन केले की तुझा भाऊ आकड्यामध्ये सापडलेला आहे, तुमच्या घरापाशी चौघेजण आहेत आणि त्यांना तुला जर तुझा भाऊ पाहिजे असेल तर तू ताबडतोब पोलीस स्टेशनला ये, ग्रामीण पोलीस स्टेशनला, असं सांगून मला पोलिसांनी बोलवून घेतले. तिथून मी आल्यानंतर मला महादेव पाटलांचा फोन आला व मी राजू चव्हाणांना येताना सांगून आलेलो होतो. त्यांनी फोन केल्यानंतर पोलिसांनी तो फोन काढून घेऊन मला आल्यापासून बेदम मार कराय मारले व मारत असताना त्यांनी दोघांनी मिळून हात धरून हात असे पुढे करून बेल्टने मारलेले आहे व झोपवून पायाच्या पंजावर त्यांनी मारलेले आहे मला.
तुमच्यासोबत आणि कुणा कोणा मारहाण झाली?
मी यायच्या अगोदर हनुमंत घोरपडे, प्रकाश कनसे, राजू आणि अरुण गायकवाड यांना मारलेले होते त्यांनी. त्यांना मारून त्यांचे म्हणजे तोंड बिंड सगळे सुजलेले होते.
या चौकशी दरम्यान या चौघांना पोलिसांनी मारहाण केल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. या मारहाणीनंतर त्यातील पंचावन्न वर्षीय शेतकरी श्रीरंग पाटील यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक करत आहेत.
नाही म्हटलं मग दळप घेऊन येतो म्हटलं. मग दळप आणायला कुठं काय तर परत ती भरत शेट्टीने फोन केला नाही की असं असं त्यासनी चक्कर आले आणि दवाखान्यात नेऊन ॲडमिट केले.
मग आम्ही लागलो पळापळी करायला.
मग पळापळी केली नाही आम्ही. मग त्याच्यानंतर अजून ती दवाखान्यातच आहे.
आमच्या मुलग्याचा ह्याच्यात काही सुद्धा संबंध नाही. माझ्या मित्राच्या पोरग्यानं मळणी मशीन नेऊन मळणी केली. आम्ही त्याला पाच पैसेसुद्धा मागितले नाहीत. मी प आमच्या मुलग्याला सांगितलं की तू आमचा दोस्त आहे, तो केव्हा देईल तेव्हा पैसे घे, तू मागू नकोस. आणि त्यानं गेल्या वर्षापासून त्याला पैसे मागितले नाहीत, तेच त्यानं आणून दिला.
त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन समोर आणि मिरज सिव्हिलमध्ये गर्दी केली आहे. मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी बेडग ग्रामस्थ करत आहेत.
आम्ही या ठिकाणी जे दोषी पोलीस कर्मचारी आहेत किंवा अधिकारी असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, कारण ज्या पद्धतीनं आता ह्या व्यक्तीला मारलं नाही असं आमच्या निदर्शनास येत आहे, कारण त्याच्या बॉडीवरती पण आम्ही जाऊन बघितलं, कुठं वळ मार्क वगैरे दिसत नाही आहेत. पण हा काय आम्ही त्यातला तज्ज्ञ नाही आहे सांगणं, कारण हा सगळ्यांच्या आमच्या नजरेआड झालेला आहे. ह्या लोकांना बोलवून घेतल्यानंतर त्यांचे मोबाईल काढून घेतले आणि कुणाचाही संपर्क होऊ दिला नव्हता. ह्या पद्धतीनं करणं म्हणजे का अतिरेकी आहेत का, दरोडेखोर आहेत का? ह्यांच्याबद्दलची चौकशी यांच्या घरच्या समोर जरी आणून मारलं असतं तर काही वाटलं नसतं, पण ज्या पद्धतीनं ज्या घटनाक्रम घडलेले आहेत हे फार चुकीचे आणि एक कलंकित आहेत या गोष्टी.
ती पण चार महिन्यापूर्वी चोरी झालेली आहे. त्यावेळेस गेली ह्यांचा विषय पण ॲक्च्युली ह्यांना बोलायला नको होतं. पोलीस पी I Jadhav साहेबांनी मला काल संध्याकाळी रात्री सांगितले की आम्ही ह्या सदरच्या व्यक्तीला ह्या आता जी मयत झालेली व्यक्तीला आम्ही बोलवलं नव्हतं, पण दिलीप कुलकर्णी परस्पर त्यांना घेऊन ये. परस्पर जर घेऊन आले सोबत आले असते तर त्यांना त्या रिमांड रूममध्ये जवळ न्यायला नको होतं, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात सुरुवातीलाच पहिल्यांदाच त्यांनी शेवटचं जे पोलिसांची पायरी चढली असं पोलीस स्टेशनची. आणि ज्या वेळेला आले त्या तिथे गेले त्या चौकशी दरम्यान यांचं ज्यावेळेला ह्या चौघांचं रिमांड घेत होते त्यावेळेला ते बाहेर खिडकीवर थांबले. त्या भीतीपोटीच अगोदर कोणत्याही प्रकारचा त्यांना आजार नव्हता.
मयत श्रीरंग पाटील हे माजी मंत्री कृष्णा मोरे यांचे नातलग असल्याचे समजते. या प्रकारामुळे मिरज सिव्हिल परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान याबाबत मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक मोहन जाधव यांच्याशी संपर्क साधला असता असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.